नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी तुमच्यासमोर एक सुंदर गोष्ट घेऊन आली आहे. खूप छान बोधकथा आहे. त्याचं नाव आहे Samadhani Kase vhave?. तत्पूर्वी तुम्हाला सांगायचं, कारण हे माझं दुसरं चॅनल आहे. माझं पहिलं channel at trup nine eight six, त्यावर एव्हरीथिंग इन वन असं चॅनल आहे. त्याच्यावर dancing, blogging, cooking, embroidery, crochet असं सगळं काही आहे आणि हे फक्त स्टोरी टेलिंग आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या दोन्ही चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि हो, तुम्ही कुठच्या देशातून मला पाहत आहात ते मात्र जरूर जरूर कळवा. शिवाय तुम्हाला जर काही कमेंट्स असतील, काही क्वेरीज असतील तर मला तुम्ही त्या सांगू शकता. तर चला आता आपण जास्त वेळ न घेता आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. कथेचं नाव आहे Samadhani Kase vhave?. Rampur नावाचं एक गाव होतं. त्या गावात एक श्रीमंत व्यक्ती राहत होती. त्याच्याजवळ भरपूर धन होतं, तरीही तो समाधानी नव्हता. एक दिवशी एक केशरी वस्त्र परिधान केलेले साधू त्या गावात आले. त्या श्रीमंत माणसाने त्याची बरीच कीर्ती ऐकली होती. तो त्यांच्याकडे गेला व त्याने आपल्या मनातील सर्व व्यथा त्या साधूंना सांगितली. मला सात पिढ्या पुरेल एवढी संपत्ती हवी आहे, अशी मागणी त्याने त्या योगी साधूजवळ केली. ते साधू श्रीमंत माणसाकडे पाहत म्हणाले, तुझ्या घराजवळ एक झोपडी आहे. त्यात एक म्हातारा आणि म्हातारी राहत आहे. त्या म्हाताऱ्याला आणि म्हातारीला पुरेल एवढे अन्न नेऊन दे. तुझ्या संपत्तीत हवी तेवढी वाढ होईल. कधीही तुला अन्न कमी पडणार नाही, असे म्हणून तो साधू तेथून निघून गेला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी तो श्रीमंत माणूस त्या झोपडीत गेला. बघा हं, दुसऱ्या दिवशी सकाळी तो श्रीमंत माणूस त्या झोपडीत गेला व म्हाताऱ्याला म्हणाला, तुमच्यासाठी मी डाळ, तूप, पीठ, साखर अशा बऱ्याच वस्तू घेऊन आलेलो आहे. त्या वस्तूचा स्वीकार करा. म्हाताऱ्याने नम्रपणे सांगितलं, आज खाण्यासाठी पुरेल एवढे अन्न आमच्याकडे आहे, त्यामुळे तू देत असलेल्या अन्नाची आम्हाला गरज नाही. मग तो श्रीमंत व्यक्ती म्हणतो, मग आपण उद्यासाठी म्हणून याचा स्वीकार करावा. पण बाजूला बसलेली म्हातारी म्हणाली, आम्ही कोणत्याही गोष्टीचा साठा करून ठेवत नाही. उद्याची आम्हाला काळजी नसते. आमचे रोजचे जेवण देवाच्या कृपेने आम्हाला व्यवस्थित मिळते आणि आम्ही व्यवस्थित राहत आहोत. ते ऐकून श्रीमंत माणूस चकित झाला. उद्याची काळजी न करणारे हे लोक आणि मी सात पिढ्यांची काळजी करणार, असा विचार त्याच्या मनात आला. संतोष व समाधान हेच खरे धन ही दृष्टी त्याला मिळाली. तर ह्या गोष्टीतून बोध घेण्यासारखे एवढेच आहे. तात्पर्य असे आहे की जीवनात संतोष व समाधान हेच खरे धन आहे. जीवनात संतोष व समाधान हेच खरे धन आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.